हा, मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. अरे अरे माणसा येडा का खुळा, अरे अरे माणसा येडा का खुळा, आणि देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा येडा का खुळा, अरे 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 माणसा येडा का खुळा, आणि देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. गडी बरी नाही कोणाचा भरवसा, गडी बरा नाही कोणाचा भरवसा, गडी बरं नाही कोणाचा भरवसा, तुला कोण देई मनाचा दिलासा, तुला कोण देई मनाचा दिलासा, तुला कोण देई मनाचा दिलासा. जय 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 विठ्ठल हरी, जय जय विठ्ठल हरी, जय जय विठ्ठल हरी, जय जय विठ्ठल हरी. अरे अरे माणसा येडा का खोळा, अरे अरे माणसा येडा का खोळा, देवाच्या पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवाच्या पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा येडा का खुळा, अरे अरे माणसा येडा का खुळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. वाऱ्यावरती फिरतो जीव हा पिंगळा, वाऱ्यावरती फिरतो जीव हा पिंगळा रे, वाऱ्यावरती फिरतो जीव हा पिंगळा रे. माझ्या दुनियेचा देव जन्मदाता, माझ्या दुनियेचा देव जन्मदाता, आम्ही बनवतो त्याला भगवंता, आम्ही बनवतो त्याला भगवंता, आम्ही बनवतो त्याला भगवंता. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. आणि अरे अरे माणसा येडा का खोळा, अरे अरे माणसा येडा का खोळा, अरे अरे माणसा येडा का खोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा येडा का खोळा, अरे अरे माणसा येडा का खोळा, अरे अरे माणसा येडा का खोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा येडा का खोळा, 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 अरे अरे माणसा येडा का खोळा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा.